नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांचे आदेशान्वये पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात येते. त्या अनुषंगानं नाशिक ग्रामीण पोलिसांचं विशेष पथकानं निफाड शहरात अवैधरित्या सुरू असलेल्या मटका जुगार अड्ड्यावर छापेमारी सुरू करून कारवाई केली आहे. निफाड पोलीस ठाणे हद्दीत निफाड बस स्थानकासमोरील भगवती स्वीटचे बाजूला ताडपत्री लावलेल्या निवारा शेडमध्ये काही इसम अवैधरित्या मटका जुगाराचा अड्डा चालवित असल्याची गोपनीय बातमी परिविधा विधी वीक्षाधीन भापोसे अपराजिता अग्निहोत्री यांना मिळाली होती. बातमीप्रमाणे 8/3/2025 रोजी दुपारचे सुमारास विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकून कारवाई केली आहे. सदर छापा कारवाईत अवैधरित्या मटका जुगार खेळणारे व खेळविणारे इसमांना ताब्यात घेण्यात आलं. गणेश केवलचंद लुक्कड, कुंदन त्र्यंबक कापसे, महेश हरेश जंगम, शेख रसूल शेख फकीर, देविदास दौलत सोमवंशी, रेवण चंद्रभान भगरे, दिलीप पोमा पवार, आयुब अब्दुल शेख, आरिफ करीम पठाण. सदर छापा कारवाईत यातील मटका जुगाराचा अड्डा वाळविणारा आरोपी क्रमांक 1 गणेश केवलचंद लुकड व आरोपी 2 व 9 यांनी आपापसात संगनमत करून जनसामान्यांची फसवणूक करण्यासाठी मटका सट्टा जुगारासाठी पैशाच्या व इलेक्ट्रॉनिक साधनांच्या माध्यमांद्वारे महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेले मिलन श्रीदेवी कल्याण नावाचे मटका जुगार हा संघटितपणे खेळताना व खेळविताना मिळून आले असून त्यांच्या कब्जातून 11.310 रुपये रोख व 3 मोबाईल फोन, 2 मोटरसायकल, मटका जुगाराचे साहित्य असा एकूण 72,310 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील आरोपी क्रमांक 1 ते 9 यांना या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे व माननीय न्यायालयानं त्यांची 1/20 पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. यातील आरोपी क्रमांक 1 गणेश लुकड हा निफाड पोलीस ठाण्याचे अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी फसवणूक व महाराष्ट्र जुगारबंदी कायद्यान्वये एकूण 4 गुन्हे दाखल आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.